Hi hi hi.
How are you? आणि बघूया संकेत काय करतोय.
या दह्याची लस्सी नाही झाली म्हणजे झालं.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये एका अजून एका वेगळ्या एपिसोडमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर आज पण आपण एका नवीन पाहुण्यांना आमंत्रित केलेलं आहे आणि ते पाहुणे असे आहेत की ज्यांना तुम्ही रोज बघता, रोज तुम्ही त्यांना कनेक्ट होता आणि त्यांचा काहीतरी विचार तुमच्या मनामध्ये ते बघितल्यावर चालूच राहतो. मी तुम्हाला आत्ताच सांगणार नाही की कोण येणार आहे, पण असंच आमची भेट झाली, आम्ही छान गप्पा मारल्या आणि त्यातून मी त्यांना आमंत्रित केलं. म्हटलं आता आपण हे नवीन सेगमेंट चालू केलं आहे तर त्यांना आमंत्रित करूया. पण त्यांनी सांगितलं की तू काहीच बनवायचं नाही आहे, तू फक्त तयारी करून ठेव, आपण सगळे मिळून कुक करूयात. म्हटलं चला चालेल. तर इकडे मी सगळी तयारी करून ठेवली आहे आणि त्यांची येण्याची वेळ काही अशी दुपारची नाही किंवा रात्रीची नाही आहे, त्यामुळं चार ते पाच दुपारच्या वेळी असं संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान येणार आहेत. आणि बाहेर एवढं ऊन तावतंय, पोटाला गारवा देणारं चाटचं काहीतरी करू असं ठरलं, म्हणजे मग गप्पा पण छान होतील. तर आज आम्ही प्लॅन केला आहे शेवपुरी दहीपुरीचा, ज्याला ज्याचं शॉर्ट व्हर्जन म्हणजे एस पी डी पी. तर इथं मी सगळी तयारी करून ठेवली आहे, त्यांचा हट्ट होता म्हणून म्हटलं आल्यानंतर त्यांना पटकन करता येईल आणि आपण छान गप्पा मारत बसू. तर माझी सगळी तयारी झाली आहे, मी आवरून घेतलं आहे, त्यांचीच वाट बघतीये. हाय हाय हाय, मी मस्त, मी मस्त.
How are you?
Hello, hi hi, मी मस्त, छान.
Hello, how are you?
चला या. तर हे आपलं किचन आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते, तर आपल्याकडे आज पाहुणे म्हणून आलेले आहेत रुपाली आणि संकेत. तर सव्वीस एप्रिलपासून स्टार प्रवाहावर शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम चालू होतोय, ज्यामध्ये या दोघांनी पार्टिसिपेट केलेलं आहे, जिथे त्यांना कुकिंग टास्क मिळणार आहेत आणि असे बरेच सेलिब्रिटी शेफ्स आहेत, मी सुद्धा त्यामध्ये असणार आहे. त्यामुळे बघायला विसरू नका शिट्टी वाजली रे स्टार प्रवाहावर सव्वीस एप्रिलपासून दर शनिवारी आणि रविवारी रात्री नऊ वाजता. आणि हे दोघं आज माझ्याकडे ट्रेनिंग घ्यायला आलेले आहेत, कारण त्यांना तिथे कुकिंगचा टास्क करायचा आहे, हो ना?
Yes.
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 तर आपण आज काय करणार आहे यांना सांगितलेलंच आहे, तुम्हालाही सांगते. आज मी छान एस पी डी पीचा प्लॅन केला आहे, शेवपुरी दहीपुरी, आणि बऱ्यापैकी मी तयारी करून ठेवली. आज तुम्ही पहिल्यांदा आलाय म्हणून, आणि मी तुम्हाला एक एक टास्क देणार आहे. तर इकडे सगळी तयारी काढलेली, तर करूयात सुरुवात.
बर. हो, पण जिंकल्यावर काय मिळणार आहे आम्हाला?
येस. एस पी डी पीची एक प्लेट.
स्वस्तात कटवलंय.
येस. नाही ते आपण बघूयात जिंकल्यावर, ते शिट्टी वाजली रे मध्ये मिळणार आहे.
हां, बर, ठीक आहे.
चालेल, मी तुम्हाला सांगते काय करायचं ते, ठीक आहे.
हां हां,
तर संकेत, तू पुरीच्या आतमध्ये एक सारण असतं बघ बटाट्याचं, कधी कधी वाटाणा पण असतो, तर ते बटाट्याचं सारण तुला करायचं आहे आणि तू चिंच गुळाची चटणी करायची.
हो. ओके.
बर, ओके.
तुला येते?
हो.
हां, मी बऱ्यापैकी तयारी करून ठेवली आहे. चिंचेचा कोळ पण तुझ्यासाठी रेडी केला आहे, जो बराच वेळ खाऊ आहे, कारण आपल्याला गप्पा मारायच्या त्यामुळं.
ओ <laughs> बरोबर.
सो चिंचेचा कोळ पण काढलाय, गूळ चिरून ठेवलाय आणि आता तुला ती चटणी करायची.
हम्म. बर,
ठीक आहे, तू करशील?
पण सारण म्हणजे काय नेमकं?
म्हणजे
सारण म्हणजे स्टफिंग, जे पुरीच्या आतमध्ये असतं.
त्यात गूळ घालायचं, थोडंसं खोबरं घालायचं, त्याचं छान परतून घे आणि ते सारण.
नाही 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 नाही.
इथं बटाट्याची भाजी झाली.
बटाट्याच्या भाजीमध्ये गूळ घालतोस तू?
<laughs> तुम्ही दोघं एकमेकांचे कॉम्पिटिटर आहात का? मिळून करणार आहे कुकिंग? कारण तू चुकीचं सांगतेस त्याला काहीतरी.
आत्ता तुम्ही सांगितलं म्हणून वाचलोय मी, नाही तर मी सारण तसंच गुळ घालून केलं असतं.
<laughs> नाही, तू शिकायला आलास ना, मी तुला बरोबरच सांगणार.
हा, म्हणूनच.
तर फक्त बटाटा उकडलेला आहे हा, मॅश करायचा, त्याच्यात मीठ, मिरची पावडर आणि काळं मीठ घालायचं आणि ते मिसळायचं.
ओके. मीठ, मिरची पावडर आणि काळं मीठ.
काळं मीठ मी सांगते, तू करायला घे.
हो हो.
आणि तुला हे घे.
आणि ह्याला स्मॅश करायचं ना आता.
हो, आणि तुला चिंच गुळाची चटणी करायची.
ओके.
येस.
मी आता गूळ वितळल्यानंतर आपली आंबट गोड चटणी रेडी होईल.
मजेदार.
हम्म.
परफेक्ट. डन.
नाईस. हम्म.
छान झाली आहे.
ये.
आणि फक्त आता ही थोडी उकळायची आणि तिला शाईन येईपर्यंत शिजवायचं.
हां. ओके.
मला
है ना,
तर अशा प्रकारे
डाऊट, अजिबात डाऊट.
शबाज ना.
येस.
रुपाली आणि मी रुपल संकेत अशा नावाचा चाटचा एक गाडा आम्ही सुरू करणार आहे, ज्याच्यामध्ये ती चटणी बनवणार आहे आणि मी बटाटे स्मॅश करणार आहे.
<laughs> चालेल. सो डन.
रुपल संकेत ना चांगलं आहे.
रुपल, हा हॅशटॅग रुपल संकेत.
हॅशटॅग रुपल संकेत.
मला ओपनिंगला बोलवा.
येस, पक्का
<laughs>
डन.
डील झालेली आहे.
गुरुजी सांगा.
दही कसं करायचं? दही असं एकदम मऊ पाहिजे, बरोबर? त्यामुळे आपण गाळणीमध्ये दही काढायचं, त्याच्यामध्येच आपल्याला पिठी साखर घालायची, काळं मीठ घालायचं आणि साधं मीठ, आणि त्याला गाळायचं.
ओके ओके काय ओके
म्हणजे ते सगळं छान एकजीव पण होतं आणि दही मौसूद खाली गाळणीतनं गाळ, जसं आपण पुरण गाळतो ना तसं.
ओके ओके ओके.
सो अशा पद्धतीने आमची ही आंबट गोड चटणी रेडी झालेली आहे. आता आपण गॅस करूया बंद आणि बघूया संकेत काय करतोय.
आणि संकेत बनवतो आहे हिरवी चटणी. प्लीज discard this.
हिरवी चटणी.
Yes, दह्याची हिरवी चटणी. थोडंसं याच्यात टाकायचं आहे आपल्याला ब्लॅक सॉल्ट हलकसं
ओके.
आणि थोडंसं मीठ. मागून जे तुम्हाला हसण्याचे आवाज येतात त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येऊ शकतो की थोडंसं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. या दह्याची लस्सी नाही झाली म्हणजे मिळालं.
तर आम्ही चाट पार्टीसाठी तयार झालोय, हा ना?
येस.
या दोघांनीच सगळं केलंय, फक्त पुऱ्या मी आयत्या विकत आणल्यात पैसे देऊन.
<laughs>
<laughs> बरं, आता ही असेंबल कशी करायची?
हं.
पुरी फोडायची आपली पाणीपुरीवाल्या जाता कसं फोडतात तसं.
हं, हं.
त्याच्यात पहिल्यांदा बटाटा जाईल, मग कोणतीही चटणी, दोन्ही चटण्यावरून टाकायच्या, कांदा घालायचा आणि दही, आणि वरून हिरवी चटणी परत एकदा, आणि थोडासा चाट मसाला घालायचा आणि शेव.
हं. बरं. हं. हं. ओके. हं. बरं.
लागलं आवडलं तर लिंबू, नाहीतर असंच.
बरं.
मी बनवलेली पुरी.
हम्म.
आम्हाला दे.
<laughs>
हम्म.
तू बनवलेलं तुलाच आवडलं.
खरी खरी चव ना या चटणीमुळे येते बरं का.
ये जी मी बनवली मी मी.
<laughs>
कमाल. ही चटणी कमाल झाली, पण बटाटा नसता तर जरा फिकी वाटली असती.
अपूर्ण होती. हम्म.
करेक्ट आहे.
You.
Welcome.
Cheers, cheers.
शिट्टी वाजली रे, पण मध्ये आम्ही अशीच मजा करतो बरं का.
हो, खूपच धमाल केली आपण.
<laughs> येस, हो.
आणि तुम्ही जी काही रेसिपी बनवायला दिली होती ती तर म्हणजे नाही, अजिबातच नाही, अजिबातच रिव्हील करत नाही मी.
रेसिपी रिव्हील करू नका, बघू देत सगळ्यांना काय काय करायला सांगितलं होतं ते.
नाही नाही नाही, पण कमाल मज्जा आली होती. जी की तारेवरची कसरत सगळ्यांची झाली होती आणि काय धमाल मस्ती आम्ही केली एपिसोडमध्ये ते तर.
हम्म. आणि फक्त कुकिंग नाही हं, तुमचं ते एंटरटेनमेंट मला फार आवडलं. म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला ते मनोरंजनाचं काही करायला लावतात ना काही काही टास्क, किंवा तुम्ही स्वतःहून करता, मला ते जास्त आवडलं.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर सगळ्यांनी केलेलं आयतं खायला.
आणि मुळात म्हणजे एखादी रेसिपी बनवायची झाली तर ती नुसती ती का बनवायची किंवा ती कशी बनवायची आणि ती कशा पद्धतीने बनली पाहिजे याबद्दलची जी काही माहिती तुम्ही दिली त्याच्यामुळे मला असं वाटतं की ती रेसिपी किंवा तो पदार्थ किंवा ते जे इन्ग्रेडियंट आहे, जे मेन इन्ग्रेडियंट आहे ते मी सांगणार नाही, सो ते काच खायचं ह्याच्याबद्दलही माहिती दिली.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
संकेत कसा मन लावून प्रॅक्टिस करतोय, <laughs> बोलतच नाहीये तो, कुकिंग करतोय.
तू बोलतच नाहीये.
नाही, ॲक्च्युली बरोबर आहे.
आणि
ह्या दोघींच्या डिशेस रेडी होत्या, त्यांची प्लेटिंग झाली होती आणि माझी प्लेटिंग नव्हती झाली, त्याचं मला प्रेशर आलेलं.
त्याची भारी दिसतीये.
सो आता मी बोलायला तयार आहे.
<laughs>
आणि मॅम तुम्ही प्लीज टेस्ट करून सांगा.
हम्म. परत एकदा टेस्ट करू?
हो प्लीज, ही घ्या, ही घ्या, ही जरा चांगली वाली आहे.
ही घेऊ?
सो मगाशी आम्ही हेच म्हणत होतो, शिट्टी वाजली रे ह्या कार्यक्रमात नुसतं कुकिंग होणार नाहीये तर एंटरटेनमेंट सुद्धा होणार आहे.
<laughs> असं पण आहे.
पोट धरून तुम्ही हसणार आहात, धमाल येणार आहे, मज्जा येणार आहे आणि असे अशा असे आमचे अवलिया कलाकार त्या कार्यक्रमात तुम्हाला बघायला मिळतील.
सगळेच जण कमाल होते आणि मला खाण्यापेक्षा ते बघण्यामध्ये कसा तो एपिसोड संपला कळलं पण नाही.
खरंय खरंय. म्हणजे तुम्हाला thank you.
भारी आहात तुम्ही सगळेजण बाबा. <laughs>
म्हणजे पोट धरून हसायला आणि पोटभर जेवायला शिट्टी वाजली रे.
पण मला एकच, हो I know, पण एकाच गोष्टीचं हे वाटतं की तुम्हाला कसं प्रत्येक डिश ज्यांनी ज्यांनी बनवली ती टेस्ट करावीच लागते, राईट?
हो.
त्यामुळे कदाचित तुमच्यावर बरेच अत्याचारही झाले असतील, कोणाकडून डिश बनली नाही बनली.
अजिबात नाही हा, अजिबात नाही.
ओके,
मला आम्ही परत मी आणि जयंतीताई आम्ही विचारात पडलो होतो आता कोणाला कसे मार्क्स द्यायचे,
हम्म.
वा,
कारण सगळ्यांनी छान केलं होतं. फक्त थोडंसं घट्ट पातळ असं झालं होतं. रेसिपी नाही सांगणार आहे मी, बघायला लागेल तुम्हाला ती जाऊन स्वतःच.
मी मगाशी तेच म्हटलं ना की आम्हाला तुमचं टेन्शन आलं होतं
हम्म. <laughs> नाही नाही नाही.
हो.
की आम्ही तर बनवलंय, आता खाऊन तुम्हाला बघायचंय.
<laughs>
पण म्हणजे हे ट्रेनिंग वाया जाणार नाहीये हे मात्र फिक्स आहे.
आणि मुळात अप्रिशिएट करण्याची गोष्ट ही आहे की ज्यांनी कोणी कधीच स्वयंपाकघरात पाऊल ठेवलेलं नाहीये.
आणि बरोबर. हो.
म्हणजे स्वयंपाकघर म्हणजे काही इझी गोष्ट नाही की आपण उठलो सकाळी आणि बाथरूमला गेलो आणि छान फ्रेश होऊन आलो असं नाहीये.
हम्म. हो.
आणि तिथे जे जी जी माणसं आहेत, तिथे जी सेलिब्रिटीज आहेत, ते सगळे आपल्या आपल्या आयुष्यात व्यस्त असताना ह्या सगळ्या गोष्टी तिथे मॅनेज करणं, मग ते टास्क खेळणं, मग एंटरटेन करणं आणि मग परत कुकिंग करणं, मल्टीटास्किंग होतं खरं तर.
हम्म. म्हणजे मल्टीटास्किंग होतं खरं तर ते एक प्रकारचं.
आणि मला असं वाटतं की स्टार प्रवाहाने खूप अप्रतिमरित्या ह्या सगळ्या ही सगळी भट्टी जमवली आहे.
हो. आणि तू स्टार प्रवाहाचं सांगते ना, मला एक किस्सा सांगायचा स्टार प्रवाहाबद्दल. म्हणजे माझं लग्न झालं होतं नुकतंच आणि अ, माझा नवरा डिफेन्समध्ये होता म्हणून आम्ही विशाखापट्टणमला, आणि त्यावेळी अ, म्हणजे ते डी टी एच वगैरे यायचे, सेट टॉप बॉक्स यायचे, आणि तिथं जे पॅकेजेस होते ना त्याच्यामध्ये कुठंच मराठी स्टार प्रवाह चॅनल नव्हता आणि तिकडे सगळं तेलुगू वगैरे असे चॅनल, आणि मला तर बघायचंच आहे, म्हणजे मला सवय लागली होती त्याची, कारण इकडे माहेरी असताना अ, रोज ऑफिसमधनं आले की मी एकतरी सिरियल बघायचं स्टार प्रवाहाची, आणि स्टार प्रवाहाचं पॅकेज कुठल्या पॅकेजमध्ये असेल, मी अख्खं विशाखापट्टणम फिरले होते, <laughs> बसनी फिरले होते, आणि मी ते पॅकेज म्हणजे माहिती होतं की हे त्यांच्याकडे आहे पण अवेलेबल नसायचं दुकानामध्ये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो. ओ बरोबर बरोबर.
सो मी सगळा विशाखापट्टणम फिरून मी स्टार प्रवाह जिथं होतं ते मराठी चॅनल असलेलं ते पॅकेज घेतलं, महाग होतं तरी पण, कारण ते बघायचं होतं. <laughs> हे हे मला स्टार प्रवाहाची आठवण सांगावीशी वाटली इथं.
वा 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 वा, किती छान. आणि it was so good to have you on the show. म्हणजे तुम्ही यूट्यूबवरती एवढ्या सगळ्या रेसिपीज आणि एवढं सगळं छान चाललंय तुमचं, आणि
हम्म.
अरे मला पण आवडलं, म्हणजे काहीतरी वेगळं करायला मजा येते नेहमी आणि तुम्ही सगळेजण कमालच होता.
टचवूड आणि उत्तम. हो. नाही, पण खूप दडपण आलं होतं तुम्हाला बघितलं. एक तर जयंतीताई आहेच आहे, त्या एक वेगळा टास्क देतात आणि त्याच्यानंतर आता दुसरं कोण येणार आहे.
<laughs> हो. हम्म.
आणि जेव्हा तुमची एंट्री झाली तर म्हटलं अरे हे आता ह्या काय सांगणार आहेत, आता कायच बनवायचं, काय पिटाऱ्यातनं निघणार आहे एक वेगळा पदार्थ.
हां. <laughs>
पण धमाल आहे.
पण तुम्ही असं प्लॅन केलं होतं का म्हणजे की मी इकडे गेल्यावर हा एक स्पेसिफिक पदार्थ ठेवेन किंवा देईन असं, म्हणजे तुम्ही पण प्रिपेअर केलं होतं दुसऱ्यांना देण्यासाठी का तिथे ऑन the spot तुम्हाला सुचलं ते तुम्ही सांगितलं?
नाही, मला जे सुचलं ते मी केलं बरं का, कारण सगळ्यांकडे बघून म्हटलं चला आता हे सगळे असे असे आहेत, जरा ऑब्झर्व केलं आणि मग आदल्या दिवशीचा
हो.
आणि तुला माहितीये का, आता समज एक पदार्थ म्हणजे आता समज ही पुरी आहे,
एपिसोड बघितला होता मी.
हां.
आ- आता तिथे ना सगळे वेगवेगळे आहेत, सगळ्यांचे वेगळे फ्लेवर आहेत. म्हणजे आता ह्या फॉर एक्झाम्पल शेंगदाण्याचं कूट घालतील,
हम्म.
हम्म.
तिथे ती खोबरंच घालेल, तिथे एक वेगळंच.
Right.
सो इतके वेगवेगळे फ्लेवर्स होते. म्हणजे ते ते झाल्यानंतर आम्ही प्रत्येकाने प्रत्येकाची डिश टेस्ट केली,
हम्म.
Right.
प्रत्येकाची इतकी वेगवेगळी चव होती.
हो.
एक्झॅक्टली सेम डिश पण चव वेगवेगळी, आणि ते तुम्ही तिथेच ऑन the spot decide केलं म्हणजे काय माहोल काय आहे ते बघून बेसिकली.
हो.
मला वाटलं त्याच्यासाठी पण तुम्ही आधीच ठरवून आलेलात की नाही आज मी यांना हेच देणार, असं काही नाही.
<chuckles> नाही नाही नाही, असं नाही, असं नाही. सगळ्यांना एकच डिश होती आणि
हो.
राईट.
प्रत्येकाची चव वेगळी होती पण चांगली होती.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आपण शूटिंग केलंय, तुम्हाला त्या शूटिंगच्या ॲटमॉस्फिअरमध्ये मज्जा तर आली, धमाल आली, तुम्ही ज्या लोकांना टी व्हीवर बघतात ते सगळे तिकडे त्यांची कशी फजिती होते तेही बघून मज्जा आली तुम्हाला.
हां. <chuckles> हो.
तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांना कसं वाटेल?
<laughs> अरे आवडेल, कारण जनरली तुम्हाला ऍक्टिंग करताना सगळ्यांनी बघितलंय, पण रिअली जेव्हा तुम्ही तिथं काय ऍक्टिंग करायची नाहीये, कारण ऍक्टिंग करून स्वयंपाक होत नसतो.
बरोबर. <laughs> काही होत नसतो.
<laughs> तिथं तुम्हाला खरंच हे कुक करताना बघायला मिळणार आहे सगळेजण आणि धमाल येणार आहे. ऍक्टिंग विक्टिंग सगळं बाजूला सोडावं लागतं कारण ऍक्ट
हो, ते शिट्टी वाजली रेचं टॅगलाईनच आहे की जेवण बनवणं म्हणजे खायचं काम नाहीये. सो ते तेव्हा कळतं की खरंच खायचं काम नाहीये.
बरोबर. <laughs>
पण एक असतं की आपण खूप स्ट्रेसमध्ये जेवण बनवतो की अरे पाहुणे येणार आहेत, आपण हे बनवा ते बनवा, ह्याची बरोबर आहे.
हो. हम्म.
पण तिथे एक वेगळं आहे, तिथे स्ट्रेस फ्री होऊन जेवण बनवायचंय, कारण धमाल मस्ती करायची.
हो, हो. आणि मी पण अगदी स्ट्रेस फ्री राहूनच सगळ्यांचे डिश खाल्लेले आहेत, कारण अ, मला थोडंसं वाटलं होतं तर काय माहिती काय उद्योग होणार आहे आणि हे सगळे काय करणार आहेत, पण अ, तुम्ही सगळे बनवताना जेव्हा मला दिसत होतं ना तेव्हा कळत होतं की चला काहीतरी कॉमन सेन्स आहे बाबा आणि हे वापरतायत ते व्यवस्थित.
<laughs> काय कॉन्फिडन्स आहे हे, म्हणजे काय काहीतरी कॉमन सेन्स
काहीतरी काहीतरी कॉमन सेन्स आहे.
<laughs> कारण आमे यांनी मला सांगितलं होतं की यातल्या अर्ध्या लोकांना कुकिंग येत नाही.
आहे.
मग म्हणलं आता माझी वाट लागणार आहे, कारण खायला तर लागणार आहे मला.
लागणार आहे, हो.
<laughs> पण घाबरले होते मी जरा की आता काय होणार आहे कोणास ठाऊक.
म्हणजे आम्ही शेफला घाबरवलंय.
येस, एक्झॅक्ट.
<laughs> अरे तुमचं ते कुकिंग स्किल मला घाबरवलं होतं, पण नंतर जेव्हा करायला लागलं त्यावेळी म्हटलं हा
पण याच्या अगोदर तुम्ही
थोडं रिलॅक्स. राईट,
चला आहे बाबा काहीतरी.
ठीक आहे.
करेक्ट.
नाही, पण याच्या अगोदर कधी तुम्ही असं मुलांनी किंवा पुरुषांनी बनवलेल्या गोष्टी खाल्ल्यात का? अपार्ट फ्रॉम केटरिंग नाही म्हणत आहे मी, की असं तुम्ही स्पेशली कोणाला काय बनवलं म्हणजे घरी किंवा म्हणजे हां, पण त्यांना व्यवस्थित जमलं.
नवऱ्याने केलं की माझ्या. हो.
ॲक्चुअली नवऱ्याची एक किस्सा सांगते माझ्या. अ, मी प्रेग्नंट होते आणि अ, मी पुण्याला आले होते डिलिव्हरीसाठी आणि आता डिफेन्समध्ये काही एवढ्या सुट्ट्या पण मिळत नाहीत.
राईट
तो तिकडे होता आणि त्यावेळी वरण करायचं होतं. तर तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ माहितीच नाही फरक.
हम्म हम्म
हरभऱ्याची डाळ लावूनच आठ दिवस वरण खाल्लेलं आहे आणि म्हणे काहीतरी वेगळं लागतंय, माझ्या हातचं चांगलंच होत नाहीये. <laughs> आणि त्यावेळी असं नाही की व्हिडिओ कॉल करू शकत होतो लगेच, असं काही नव्हतं. म्हणजे दोन हजार दहा मध्ये होतं, पण इतकं काही यूज टू झालेलं नव्हतं ते, त्यामुळं
राईट हां.
हम्म.
मग <laughs>
मला सांगा, आता तुम्ही ॲज अ शेफ म्हणून आलात या एपिसोडमध्ये, ज्या एपिसोडमध्ये मी होते, पुढच्या काही एपिसोडमध्ये जर तुम्हाला अशी संधी मिळाली की तुम्ही आमच्याबरोबर पेअरिंग करून एपिसोडमध्ये पार्टिसिपेट करायचंय,
हम्म. हो. अरे काय मजा येईल, कारण नवीन नवीन <laughs>
पण कुकिंग नाही करायचंय, <laughs> मुद्दा तोच आहे, कुकिंग नाही करायचंय, आपल्याला धमाल मस्ती करायची आहे, कारण एंटरटेनमेंटचे जास्त मार्क आहेत.
हा, नक्की. अरे मी मी तर डान्स पण केलाय या एपिसोडमध्ये.
हो हो,
येस, त्यामुळं जरूर बघा, कारण मला नाही वाटत मला कोणी येस मला कोणी डान्स करताना बघितलं नसेल माझ्या ऑडियन्सनी, त्यामुळे तुम्हाला मला डान्स करताना बघायचंय तर शिट्टी वाजली रे.
सो त्या एपिसोडमध्ये सुट्टी असेल आपल्याला. हो, चला, स्टार प्रवाहने सरिता मॅमना नाचवलेलं पण आहे. सो आपण
<laughs>
क्या बात है,
आपण ही एक बातमी स्टार प्रवाहापर्यंत पोहोचवूयात की पुढील एपिसोडमध्ये सरिता मॅमना आमच्या बरोबर पार्टिसिपेट करता येईल असं काहीतरी आपण करूया.
बर. हो, नक्कीच. अरे कधी पण, कधी पण. <laughs> स्टार प्रवाहासाठी म्हणजे चॅनल बघण्यासाठी माझा पहिल्यापासून आवडीचा चॅनल आहे तो, आणि त्यासाठी मी काय काय फिरले होते किती आठ दिवस मलाच माहिती आहे, त्यामुळे मला यायला पण आवडेल.
ये चला, वा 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 वा, चला,
क्या बात है. म्हणजे फक्त कुकिंग शो नाही, त्यांनी त्यांच्या डान्स शो मधली पण जागा पक्की केलेली आहे.
<laughs> ए मला डान्स
मला डान्स करता
या करता
येत नाही,
येतं,
येतो.
डान्स येत नाही पण मी केलाय.
हा, वा वा.
<laughs>
बस तेवढंच पुरेसं आहे.
सो अरे संकेत, म्हणजे तू कधी खा कधी खाल्ले हे?
नाही, मी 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 तीनच बनवल्या होत्या. मला एक तरी परफेक्ट पुरी बनवून खायची आहे स्वतःसाठी.
मी देऊ का बनवून?
हो चालेल ना. आता ही तर मी अर्धी बनवली आहे.
नाही, ठीक आहे, बरोबर आहे ती. आता फक्त ना खूप दही घ्यायचं, दही जास्त असेल त्यालाच एसपीडीपी म्हणतो ना. पूर्ण ते कव्हर करतात, पांढरे पांढरे करतात दह्याने. आणि वर शेव आणि तिखट चाट मसाला.
हम्म. शेव,
तिखट.
तिखट आणि हा चाट मसाला.
हम्म.
आणि आपण ही खाऊन बघू आता.
Take seven, action.
तर इथे अशा पद्धतीने एक परफेक्ट पुरी मला या दोघींनी बनवून दिलेली आहे. चटणीचं प्रमाण किती असलं पाहिजे ते मॅमने सांगितलं.
हम्म.
वरून जे गार्निशिंग केलेलं आहे ते रुपालीने केलेलं आहे. तर मी <clears throat> आजच्या सेशनची परफेक्ट पुरी खातोय.
<laughs>
Perfect S P D P. Here it goes.
हम्म.
ये
Thank you. तर ॲक्चुअल <clears throat> एसपीडीपी अशी लागते हे मला कळलंय. Thank you, thank you.
झालं,
<laughs> जे भरपूर दही घातलं की ती एस पी
Oh God.
ती छान लागते.
डी पी. तर रुपाली आणि संकेत, आपल्याला कसली धमाल आली जेव्हा आपण शिट्टी वाजली रेच्या सेटवर होतो तेव्हा, आणि तुम्ही दोघं इथं आल्यानंतर पण तितकीच धमाल आली.
हो.
आणि आम्ही नुकतंच हे सुरू केलंय पाहुणे येती घरा, ज्याच्यात आम्ही बोलावतो गेस्टला आणि छान त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत जेवण करतो किंवा जे काही जे वेळ असेल त्याप्रमाणे. आज तर आपण चॅट केलाय, तर चाट खात खात आमच्या चिटचॅटिंग कसं वाटलं हे <laughs> कमेंटमध्ये नक्की सांगा.
हम्म. वाह.
आणि दुसरं म्हणजे पाहुणे येती घरातला हा एपिसोड कसा वाटला, अजून तुम्हाला कोणाला कोणाला बघायला आवडेल हे सुद्धा मला लिहून कळवा. आणि शिट्टी वाजली रे येणार आहे स्टार प्रवाहावर सव्वीस एप्रिलपासून रात्री नऊ वाजता शनिवारी आणि रविवारी, बघायला विसरू नका.
रविवारी, बरोबर.
आणि इथं आम्ही एवढ्या गप्पा मारल्या, धमाल केली आहे, तिथं तर अजून जास्त धमाल आहे. छान असं कुकिंग करतायत सगळेजण, ऍक्टिंग न करता खरीखुरी कुकिंग करतायत आणि एंटरटेनमेंट पण आहे, त्यामुळे जरूर बघा.
<laughs> Yes, thank you, thank you आम्हाला इथे बोलवल्याबद्दल आणि इतकं छान चाट खायला घातल्याबद्दल आणि चिटचॅट पण झालंय आपले.
Thank you, thank you so much. हो.
अरे तुम्हीच बनवलं सगळं, मी फक्त मी तर म्हणलंय नेहमी नेहमी बोलवा कोणाला कोणाला.
हां, पण तुम्ही ते प्रमाण सांगितल्यामुळे ते चटणी आणि हे सगळं खूप अप्रतिम झालं.
हां,
So thank you so much.
yes, you are most welcome.
Thank you ma'am,
Yes,
Thank
thank you so much.
thank you, धन्यवाद.
you, thank you, धन्यवाद.